हा सांग.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा
हा तू सांग.
जिल्हा परिषद शाळा Z P P S Kumta.
बर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमठा. हा, आपला वर्ग कोणता हो? चौथीचा वर्ग आहे आपला, बरोबर. मग मराठीचं पुस्तक किती जणांना वाचायला येतं? एवढ्या विद्यार्थ्यांना मराठीचं पुस्तक वाचायला येतं. ठीक आहे, हात खाली घ्या. सात एकाचा पाडा किती जणांना येतो? एवढ्या जणाला सात एकाचा पाडा येतो. इकडे धर बेटा, इकडे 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 फिरवायचा असं. हा, सात एकाचा पाडा एवढ्या जणांना येतो. ठीक आहे, हात खाली घ्या. अं, गणित किती जणांना करायला येतात? बेरीज वजाबाकी एवढ्या जणाला बेरीज वजाबाकी करता येते. बर, हुशार आहेत मुलं. ठीक आहे, हात खाली घ्या. आता मला सांगा, आपल्यापैकी हुशार कोण आहे हो? आस्था हुशार आहे. अं, हा कोण? रामराव. तू कोण? तुझं नाव? महारुद्र. आणखीन संध्या सुद्धा हुशार आहे. सरस्वती सुद्धा हुशार आहे. भक्ती, नरसिंग, एवढे जण हुशार आहेत. बघा आता, हा आता बोलू नका. अं, तुमच्यापैकी एवढ्यापैकी आता मला एक चांगला आणि आदर्श विद्यार्थी शोधायचा आहे. समोर बघ रे, एक चांगला किंवा आदर्श विद्यार्थी आपण कोणाला म्हणतो? उत्कृष्ट विद्यार्थी कोणाला म्हणायचं? जो विद्यार्थी दररोज नियमितपणे शाळेत येतो, जो विद्यार्थी वेळेवरती सगळा अभ्यास पूर्ण करतो, सगळ्यासोबत मिळून मिसळून राहतो, कोणासोबतही भांडणं करत नाही, सगळ्यांना मदत करतो, सगळ्यांना सहकार्य करतो, असा आपल्यापैकी उत्कृष्ट विद्यार्थी किंवा चांगला विद्यार्थी कोण? आता सांगा, कोण वाटते तुम्हाला असा आदर्श विद्यार्थी, चांगला विद्यार्थी? आस्था वाटते. कोण आहे आस्था हो? ती आस्था आहे. बर, आस्था उठून उभी राहतो. ती आस्था म्हणजे सगळ्या गोष्टीनं तुम्हाला चांगली वाटते का? बर, आस्था खाली बस. आणखीन तुम्हाला कोण वाटतं? हा कोण? नाव त्याचं? रामराव. हा रामराव, तू उठून उभा राहा. रामराव सुद्धा आदर्श आहे, चांगला आहे. आणखीन दुसरं कोण वाटतं तुम्हाला? तो कोण? महारुद्र. महारुद्र उठतो. महारुद्र ही चांगला वाटतो. बसा खाली. आता मला सांगा, आता ह्या तिघापैकी चांगलं कोण, उत्कृष्ट कोण तिघापैकी? आणखीन
रामराव.
आस्था रामराव. बर बर बर. आता मला सांगा, आस्था म्हणणारे किती जण आहेत एकदा हात वर करा. हा, आता बाकीचे बोलू नका, मुलगा असो मुलगी असो, आपल्याला जे वाटतं ते सांगायचं. हा, आस्था म्हणणारे किती जण? तुला कोण वाटतं? आस्था. तुला कोण वाटतं? आस्था. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस.
अ.
बर, वीस. आता बाकी रामराव म्हणणारे किती जण आहेत हो? हात वर करा आता. रामराव म्हणणारे एक दोन तीन आणि रामराव स्वतः एक चार, हा एक पाच.
तीन.
बर, ठीक आहे ठीक आहे. त्याला दो दोघं बी तुम्हाला तुम्ही आवडत नसाल, असू दे. तर रामराव म्हणणारे किती? पाच जण आहेत. आणि आस्था म्हणणारे किती झाले? वीस जण झाले. बरं, आता मला सांगा, आस्था म्हणणारे, आस्थाला मत देणारे वीस जण आहेत, रामरावला मत देणारे पाच जण आहेत. हुशार म्हटल्यानंतर रामरावचं नाव समोर आलं, महारुद्रचं नाव समोर आलं, सरस्वतीचं नाव समोर आलं, ही संध्या, संध्याचं नाव समोर आलं, भक्तीचं नाव समोर आलं. हुशार म्हटल्याच्या नंतर मी हुशार कोण आहे असं विचारल्याच्या नंतर तुम्ही एवढ्या पाच सहा जणांची नावं घेतली आणि आदर्श किंवा उत्कृष्ट किंवा चांगला म्हटल्याच्या नंतर आस्थाचं नाव सर्वानुमते तुम्ही समोर केलं, असं का बरं हो? का बरं असं? ही ही बाकीचे मागं का पडले? हा, आता उत्तर द्या पटपट. हा, बोलू नका बाकीचे. हा हा हा, चांगली आहे म्हणजे नेमकं काय?
चांगली. आम्हाला
तुम्हाला मदत करते, उठून. हा, आणखीन?
आमच्या सोबत खेळते.
तुमच्यासोबत खेळते. बर, हा, आणखीन? आता मला सांगा, ह्याचं नाव काय हो? रामरावचं. रामराव. आता आपण काही गोष्टी जाणून घ्यायचे आणि सुधारणा करायचा आहे. रामरावचं सुद्धा नाव हुशार म्हणल्यावर समोर आलतं, महारुद्रचं नाव हुशार म्हटल्यावर समोर आलतं. महारुद्र मागं का पडलं हो? कशामुळे महारुद्रचं नाव मागं पडलं? भक्तीचं नाव कशामुळे मागं पडलं? हा, सांगा, कशामुळे भक्तीचं नाव मागं पडलं? सरस्वतीचं नाव कशामुळे मागं पडलं?
ती सगळी मैत्रीण आहेत.
मैत्रिणी. अजून कट्टी करत्यात. हा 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 बोलू नका, बोलू नका. कधी कधी कट्टी करत्यात, बघा बरं का, कधी कधी कट्टी करत्यात. कट्टी करणारी माणसं आवडत नाही. हा, अजून हो, अजून त्रास देते
तिनं त्रास देते. असता
कोण?
सगळ्याला मारते.
हा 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 हा. तर आस्थामध्ये नेमकं, हा आस्थामध्ये नेमकं चांगले गुण काय आहेत?
काहीच नाही.
अरे तसं तसं म्हणायचं नसतं, तसं म्हणायचं नसतं. हा, तिला वीस गुण पडलेत ना. हा, का बरं रे? हा, तू सांग.
सांग आता.
ह्या ह्या दोघांमध्ये ह्या दोघांमध्ये फरक काय वाटतो तुला?
त्यांनी सगळ्याला मारते.
ऐका ऐका, बाकीचे बोलू नका. कोण मारतोय? रामराव.
नाही, महारुद्र.
महारुद्र सगळ्यांना मारतोय.
हा.
हा, बघा बघा, हा महारुद्र सगळ्यांना मारतो.
आस्था सगळ्यांबरोबर खेळते.
हा, आस्था सगळ्यांसोबत खेळत राहते. हा, काय तुझं मत काय रे बेटा? मोकळं सांगायचं. हा, तुझं सांग, तू सांग. हा, तू सांग. हा हा, तू कोण सांगतो इकडं?
आस्था आम्ही जेवायला आणायला तिने आम्हाला जेव.
बघा, ही काय म्हणते बघा, आम्ही जेवायला जर नाही आणला तर आस्था आम्हाला जेवायला सुद्धा देते. हा, बो बाकीचे बोलू नका. हा, आणखीन?
आणि आम्ही जेवायला आणणं झालं रामराव आम्हाला देते.
बर बर बर. हा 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 आ, तर सांगायचं तात्पर्य असं आहे की केवळ वाचायला लिहायला येणं म्हणजे शिक्षण नाही, तर आपणाला वागायला आलं पाहिजे, चांगलं जगायला आलं पाहिजे आणि इतरांना मदत करता आली पाहिजे. तर तुमच्या मतानुसार आस्था ही सगळ्यांना मदत करते म्हणून तुम्ही आस्थाचं नाव सगळ्यांनी समोर आणलंय. उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून आस्थाचं नाव तुम्ही सांगितलेलं आहे. तर आस्था समोर ये. हा हा, तर हा ये समोर ये, समोर ये, समोर ये. तर आस्थाचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. हा, तर सगळ्यांनी इकडे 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 आस्था इकडे ये. हा हा, बाकीचे बोलू नका, टाळ्या वाजवा परत एकदा. हा, टाळ्या वाजवा, टाळ्या. आस्था ही उत्कृष्ट विद्यार्थिनी आहे म्हणून आस्थाचं काय केलेलं आहे तुम्ही स्वागत केलेलं आहे. आता बोलू नका बाकीचे. हा, इकडे लक्ष द्या. आता तू सांग, आस्थासारखं जर तुला चांगलं बनायचं आहे तर काय केलं पाहिजे?
खाली बस.
हा, तू सांग.
अभ्यास केला पाहिजे, समजा चांगलं राहायला पाहिजे.
अभ्यास केला पाहिजे आणि समध्यासोबत चांगलं वागलं पाहिजे. आणखी तू सांग.
हो, हा, अभ्यास करावा लागतंय.
अभ्यास करावा लागते.
अजून? हा,
सगळ्यांबरोबर खेळावं लागतं.
सगळ्यांसोबत खेळावं लागतंय. हा हा, जेवायला द्यावं लागतंय, मदत करावं लागतंय.
जेवावं द्यावं लागतं.
हा, अजून? हा,
खेळावं लागते.
खेळावं लागतंय. आणखीन?
सगळ्याबरोबर मिळून राहावं लागतं.
सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहावं लागतंय. आणखीन? तर आपण सगळ्यांनी आस्थासारखं चांगलं बनण्याचा प्रयत्न करूया. करणार का? तुझं नाव किती जणांनी चांगलं म्हणून घेतलं?
एक.
एकाने बी नाही. तुझं नाव किती जणांनी चांगलं म्हणून घेतलं? एकानं बी नाही. तुझं किती जणांनी चांगलं म्हणून नाव घेतलं? कुणी घेतलं नाही. हा, तुझं किती जणांनी घेतलं? तुझं किती जणांनी चांगलं म्हणून नाव घेतलं? तुझं? मग आता तुम्ही विचार करा, आस्थाचं नाव चांगलं म्हणून वीस जण घेतात, आपलं नाव एक जण सुद्धा घेत नाही. आपण एवढे वाईट आहोत का? आपण एवढे वाईट आहोत का? नाही. मग आपण आस्थासारखं चांगलं बनायचा प्रयत्न करूया, सगळ्यांना मदत करूया, एकमेकांना आपण रिस्पेक्ट देऊया, कोणासोबत भांडणं करायची नाही, कोणाची वस्तू चोरून घ्यायची नाही, कोणाला त्रास द्यायचा नाही. आपण सगळ्यासोबत चांगलं वागायला, बोलायला, जगायला शिकलं पाहिजे. शिकणार का मग सगळेजण? सगळेजण आपण आस्थासारखं बनणार का? तर ठीक आहे, परत एकदा आस्थासाठी आपण टाळ्या वाजवूया. ठीक आहे.